तर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाबाबतचा दावा सोडलेला आहे आणि त्यांच्या या भूमिकेवर बारामतीकरांना काय वाटतंय हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत मुख्यमंत्री पदाचा दावा सोडलाय, त्यामुळे आता भाजपा यांना मुख्यमंत्री पदाचा दावा सांगण्यासाठी मार्ग मोकळा झालाय. तर याबाबत बारामतीकरांना काय वाटतंय हे जाणून घेतले आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूयात.
राज्यातील निवडणुका पार पडल्या आणि आता महायुतीचं सरकार या राज्यामध्ये आलेलं आहे. उद्या किंवा परवा दिवशीच आता नवीन मुख्यमंत्री या राज्याला मिळणार आहे. बारामतीतील जनतेची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, खऱ्या अर्थाने आज एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलेलं आहे की केंद्रातले नेते जो निर्णय घेतील तो मान्य आहे. एक प्रकारे अ, फडणवीस यांचं नाव पुढं मुख्यमंत्री पदासाठी आलेलं आहे, त्यांना मार्ग मोकळा केला असं वाटतंय.
एकनाथराव शिंदेंनी जे भूमिका घेतलेली आहे की मार्ग मोकळा केला करून दिलेला आहे फडणवीसांचा, पण एक आम्हाला दादांनी ज्या प्रकारे आज बारामतीमध्ये किंवा राज्यामध्ये बहीण लाडकी योजना असेल, मोफत गॅस सिलेंडर योजना असेल, वीज बिल माफी असेल शेतकऱ्यांची आणि विद्यार्थ्यांसाठी जे मुलींना आठ लाखापर्यंत मोफत शिक्षणाची असेल, तर ह्या योजना प्रचंड प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचवल्या आणि त्याचाही प्रतिसाद मोठ्या प्रमाणात दिसला. तर आम्हाला एक बारामतीकर म्हणून असं वाटतं की अजितदादाच मुख्यमंत्री व्हावेत. शेवटी महायुती निर्णय वरिष्ठ घेतील तो योग्य असेल.
देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा आक्रमक, हुशार आणि चाणाक्ष बुद्धी असलेला तसंच धूर्त असलेला व्यक्ती जर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला तर निश्चितच आम्हाला त्याचा अभिमान राहील. परंतु पूर्व इतिहास पाहता <laughs> देवेंद्र फडणवीसांनी जी पाठीमागच्या वर्षी घोषणा केली होती की मी पुन्हा येईल, आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना त्याचा प्रचंड भाजपला सर्वात जास्त जागा मिळूनही त्यांना मुख्यमंत्रीपद गमवावं लागलं होतं. त्यामुळे मला असं वाटतं की आता दोन हजार चोवीस मध्ये भाजप ही संधी सोडणार नाही आणि देवेंद्र फडणवीस यांनाच मुख्यमंत्री बनवेल.
फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांबद्दल तर काही असं वाईट मत नाहीये, दोघांचा कार्यकाल चांगला गेलाय. पण दादांना एक संधी द्यावी. दादा ज्यासाठी तिकडे गेलेत, दादांचं पण महाराष्ट्रावर जे नाव आहे ते दादा खऱ्या अर्थानं सार्थ करून दाखवतील. त्यामुळे एक वेळेस आमची तर पर्सनल इच्छा आहे की अजितदादाच मुख्यमंत्री व्हावं.
या राज्याचा उद्या किंवा परवा दिवशी मुख्यमंत्री पद जे आहे ते शपथविधी होणार आहे. यामुळे आता नेमकं मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. नवनाथ बोरकर, जय महाराष्ट्र न्यूज, बारामती.